शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक चार चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीर या ठिकाणी पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर पालक बघू शकता, पालक हा पाच ते सात रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, पाच ते सात रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मुळा हा आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, टोमॅटो हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हा हा तीनशे ते साडेतीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हलका माल हा दोनशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर काकडी बघू शकता, काकडी ही हिरव्या क्वालिटीमध्ये काकडी ही वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पांढऱ्या क्वालिटीमध्ये काकडी ही पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता, घेवडा कसा आहे, पंधरा ते वीस. घेवडा बघू शकता, या क्वालिटीमध्ये घेवडा हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. भोपळा हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. ही दहा किलोची बॅग ही दीडशे सॉरी दोनशे ते अडीचशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बीट सुद्धा बघू शकता, बीट पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. तर अशा क्वालिटीमध्ये वांग हे पंचवीस पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो, हे बघू शकता. त्याचबरोबर पुदिना बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पुदिना हा चार ते पाच रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर केळी बघू शकता. केळी या ठिकाणी अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. एका कॅरेटमध्ये साधारण दहा डझनपर्यंत केळी बसते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. गावरान गाजरची आवक बघू शकता. गावरान गाजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे वी वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा पन्नास रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गावरान सॉरी दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे
वीस ते पंचवीस.
वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
हे कम कर.
या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही <clears throat> पंचावन्न ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
आल्याचं घ्या, आल्याचं.
या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. शेतकरी माल हा पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत हे आलं ज्या शेतकऱ्यांनी घेऊन आलेत ते शेतकरी, त्यांची मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा.
दादा मारुती बाबर, पिंपळी.
गाव? बर, तर हे तुम्ही आलं आणलंय, काय दर आहे?
हा, पंचेचाळीस पन्नास रुपये चालले.
बर, आणि त्याची लागवड कशी केली ती?
लागवड करून त्यात ऊस ऊसाचं पीक काढले डबल.
हा,
आलं अधिक ऊसाचं पीक काढलेलं आहे.
बर, मग कसं उत्पन्न कसं निघलंय?
चांगलं आहे उत्पन्न. तीन साडेतीन लाख रुपये पाऊण एकरात झाले, पाऊण एकरात.
बर
आणि ऊसाचे पन्नास टनाचे दीड लाख रुपये झाले.
बर, म्हणजे पहिला ऊस होता का नं?
अजून आलं केलं आणि आल्याला बाजार नसल्यामुळे परत लागवड ऊसाची केली.
हा, बर,
ऊसाची लागवड, ऊस गेल्यानंतर आलं परत काढलं आणि ऊस बी गेला, दोन पिकं काढली,
हा, बर बर, म्हणजे आंतरपीक घेतलं तुम्ही.
आंतरपीक घेतलं.
ओके, फायदा झाला ना?
हो, फायदा झाला ना.
ओके, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकताय तुम्ही?
काय नाही, डबल पीक काढा, एका पिकाच्या नादी लागू नका, डबल पीक काढून पैसे कमवा.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
या क्वालिटीमध्ये चायना काकडी बघू शकता. चायना काकडी हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर टोमॅटोची सुद्धा आवक बघू शकता.
फ्लावर बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये फ्लावर हा दोनशे ते अडीचशे रुपये बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये फ्लावर आणि मालाच्या क्वालिटीनुसार दर ठरला जातो. त्याचबरोबर मेथी बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेथी पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही दहा रुपयांपर्यंत सुद्धा पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. चांगली क्वालिटी, मालाच्या क्वालिटीनुसार दर ठरला जातो मित्रांनो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये ही पाच रुपयाला सुद्धा पेंडी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेथी ही पाच रुपयाला सुद्धा पेंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये लसूण लसूण बघू शकता, हा शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे. तर या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे चाळीस आणि या क्वालिटीमध्ये लसूण हा दीडशे रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर नवीन लसणाची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नवीन लसूण हा शंभर या क्वालिटीमध्ये लसूण हा शंभर रुपये किलो याप्रमाणे, तर या क्वालिटीमध्ये लसूण हा दीडशे रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, असा मोठ्या क्वालिटीमध्ये लसूण हा दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या ठिकाणी आलं बघू शकता, हे पन्नास रुपये किलो याप्रमाणे, हे साठ रुपये किलो याप्रमाणे. तर या क्वालिटीमध्ये आलं हे सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, आल्याची आवक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, बटाटा हा पंधरा ते सोळा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन बटाटाची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, पंधरा ते सोळा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, शिमला मिरची ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. चांगला माल हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. या ठिकाणी कोबी बघू शकता, कोबी हा दहा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. दहा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे कोबी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर फ्लावर कसा आहे आपल्याकडे?
फ्लावर हा दोनशे रुपये कॅरेट आणि
या क्वालिटीमध्ये बघू शकता फ्लावर हा शंभर रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता हा दोन दोनशे रुपये ना, दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मालाचा मालाच्या क्वालिटीनुसार दर ठरला जातो. मित्रांनो, या ठिकाणी फ्लावरची आवक बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये द्राक्षाची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. द्राक्ष हे शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. अशा क्वालिटीमध्ये द्राक्ष बघू शकता शंभर रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये चिक्कू बघू शकता. चिक्कूची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. चिक्कू हा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कू बघू शकता पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पपई बघू शकता. पपई ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर खरबुजाची सुद्धा आवक बघू शकता. खरबूज हे वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता बीन्स हा आपल्याला पाहायला मिळतोय. बीन्स शंभर रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता शंभर रुपयांना बॅग याप्रमाणे. दहा किलोची बॅग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही शंभर रुपयांना म्हणजे दहा रुपये किलो याप्रमाणे बीन्स आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता. खरबूज हे या क्वालिटीत दहा रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. तर अशा अशा क्वालिटीमध्ये खरबूज हे पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. तर चांगला माल हा पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंब हे अठरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता अठरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा दहा रुपये किलोपासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो.